चला Guru Krupa जाते. आणि मावशीचं खाणं नाही, काही नाही, टोपलं वाढलं पण तिनं काही खाल्लं नाही, ते गेलं भरायला वाढलं. आणि इकडे गाईचं दान वगैरे खाऊन झालंय. आणि इकडे बघा काय चाललंय. आणि काऊभाऊचं चाललं दान खाणं. माझं शेण वगैरे काढून झालं आणि गाईचं पण दान वगैरे खाऊन झालंय. आता दूध काढायचंय. आता या गाईचं दूध मी काढते आणि त्या गाईचं दूध दाजी काढतात. आता दोनच गाई आणि एक घरच्यासाठी, ही गाय छोटी, तर हिचं पण दूध दाजीच काढतात. आणि खायचं तेल पाहू शकता. तर हे कशासाठी, तर दूध काढायच्या अगोदर थोडं दूध लावलं म्हणजे तेल लावलं म्हणजे गाईचं दूध काढायला सोपं जातं, म्हणजे ते पाणावल्यासारखं होतं. दूध तेल नसलं की खूप असं अवघड जातं आहे दूध काढायला. आणि रोजच्याला थोडं का होईना तेल घेतो म्हणजे दूध काढायला सोपं जातं. आणि बघा आज फ्रेश वातावरण आहे, ना आभाळ ना काही. काल पण पाऊस नाही पडला, काहीच नाही काहीच नाही, पूर्ण एकदम फ्रेश वातावरण झालं. तर आता मी काढते हे दूध. तर चला.